इयत्ता पाचवी, विषय गणित, मूळ संख्या, सहमूळ संख्या व जोडमूळ संख्या. प्रश्न पहिला, खालीलपैकी मूळ संख्या ओळखा. एक पंधरा, दोन एकवीस, तीन एकोणतीस, चार एक. बरोबर उत्तर एकोणतीस. प्रश्न दुसरा, एक ते शंभर संख्येमध्ये एकूण किती मूळ संख्या आहेत? एक वीस, दोन पंचवीस, तीन सतरा, चार तीस. बरोबर उत्तर पंचवीस. प्रश्न तिसरा, पहिल्या सहा मूळ संख्यांची बेरीज पन्नास पेक्षा कितीने कमी आहे? एक एकेचाळीस, दोन पस्तीस, तीन अकरा, चार नऊ. बरोबर उत्तर नऊ. प्रश्न चौथा, अकरा नंतर येणारी पाचवी मूळ संख्या कोणती? एक सतरा, दोन एकवीस, तीन एकोणतीस, चार सदतीस. बरोबर उत्तर एकोणतीस. प्रश्न पाचवा, खालील संख्यामध्ये जोडमूळ संख्यांची जोडी असलेला पर्याय कोणता? पर्याय एक सात व अकरा, दोन व चार. पर्याय दोन सात व आठ, नऊ दहा. पर्याय तिसरा आठ व दहा, आठ व बारा. पर्याय चौथा अकरा व तेरा, सतरा व एकोणीस. बरोबर उत्तर पर्याय चार. प्रश्न सहावा, खालील संख्यामध्ये मूळ संख्यांचा गट नसलेला पर्याय ओळखा. पर्याय एक दोन तीन चार पाच, पर्याय दोन दोन तीन पाच सात, पर्याय तीन तीन पाच सात अकरा आणि पर्याय चार पाच सात अकरा सतरा.
बरोबर उत्तर पर्याय एक. प्रश्न सातवा, अकरा ही मूळ संख्या तर डॅश डॅश सहमूळ संख्या. पर्याय एक सहा व नऊ, पर्याय दोन चार व नऊ, पर्याय तीन चार व दहा, पर्याय चार नऊ व बारा. बरोबर उत्तर चार व नऊ. प्रश्न आठवा, खालील संख्यांमध्ये जोडमूळ संख्यांची जोडी असलेला पर्याय कोणता? पर्याय एक पाच व सात, अकरा व तेरा, पर्याय दोन सहा व आठ, दहा व अकरा, पर्याय तीन नऊ व अकरा, चौदा व पंधरा, पर्याय चार सात व अकरा, तेरा व सतरा. बरोबर उत्तर पर्याय एक.